उत्तर सोलापुरात येणाऱ्या महिला तहसीलदाराला पुन्हा विरोध. Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यामध्ये काही अधिकारी वर्षानुवर्ष ठाण मांडून बसले आहेत, तर काही जण एखादी पोस्टिंग बाहेर करून पुन्हा सोलापुरात येण्यास उत्सुक आहेत. तहसीलदार उज्वला सोरटे यांच्या बाबतीत असेच होताना दिसत आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात सामान्य प्रशासन विभागात तहसीलदार तसेच मंद्रूप येथील कार्यालयात तहसीलदार पद भूषवल्यानंतर पुण्याला नागरी समुदाय प्रकल्पात कार्यरत असणाऱ्या उज्वला सोरटे यांची पुन्हा सोलापुरात बदली झाली आहे. शासनाने तसा आदेश काढला आहे. आता त्यांची उत्तर Solapur तालुक्याच्या तहसीलदारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र नियुक्तीपूर्वीच त्यांना विरोध होऊ लागला आहे. खुद्द पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील त्यांना रुजू करून घेऊ नये असे सांगितल्याचे कळते. यापूर्वी त्यांची Solapur जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक शाखेत तहसीलदार पदावर बदली झाली होती. तिथेही त्यांना रुजू होऊ दिले नाही. आता दुसऱ्यांदा त्यांची ऑर्डर निघाली आहे. मात्र पुन्हा उत्तर Solapur तालुक्याची तहसीलदार पदाची खुर्ची त्यांना मिळेल की नाही याबाबत शंका आहे. माघवारी सोहळ्यातील दुसरे गोल रिंगण उत्साहात संपन्न. मोहोळ तालुक्यातील कुरुल येथील ग्रामस्थांनी लुटला आनंद. Solapur महापालिकेचे आवाहन, पिण्याचे पाणी पिवळसर असले तरीही योग्यच, पाणी गाळून आणि उकळून प्या. सोलापुरात सोमवारी मोठ्या उत्साही वातावरणात निघणार छत्रपती शिवरायांच्या जयंती मिरवणुका. शासकीय सुट्टी असल्यामुळे बाजार समितीमध्ये कांदा लिलाव होणार नाही. सोलापुरातील श्रुती मंदिर संस्थेचे संस्थापक कैलासवासी पद्माकर देव यांच्या नावे दिला जाणारा रंगकर्मी पुरस्कार विजय गोखले यांना जाहीर. सतरा फेब्रुवारी रोजी सायंकाळी हिराचंद नेमचंद वाचनालयात पुरस्कार वितरण सोहळा. अजित पवार गटाला पक्षाचे नाव आणि चिन्ह देण्याच्या आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार गट सुप्रीम कोर्टात तातडीने सुनावणी घेण्याची मागणी.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
मराठा समाजाला आरक्षण देताना सगळे सोयरे यांची देखील अंमलबजावणी करा. एकवीस फेब्रुवारीनंतर आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्याचा मनोज जरांगे पाटील यांनी दिला इशारा. मागासवर्ग आयोगाने मराठा समाजाला शिक्षण तसेच सरकारी नोकरीत आरक्षण देण्याची केली शिफारस. आता विधानसभेत होणार अंतिम निर्णय. पेटीएमचे फास्टॅग वापरण्यासाठी आरबीआयने दिली पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ. भाजपचे दोन दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन दिल्लीत झाले सुरू. मोदी करणार सुमारे अकरा हजार कार्यकर्त्यांना मार्गदर्शन. मुंबई नाशिक या महामार्गावर हवालाचे पंचेचाळीस लाख रुपये लुटणाऱ्या पुणे शहर पोलीस दलातील गणेश कांबळे, गणेश शिंदे आणि दिलीप पिलाने या तिघांना करण्यात आले बडतर्फ. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघात अजित पवारांच्या पत्नी सुमित्रा पवार उभ्या राहणार हे जवळपास निश्चित. सुनेत्रा पवार यांच्या प्रचाराचा फिरू लागला चित्ररथ. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू अडकले एकशे चौदा कोटी रुपयांच्या फायबर नेट घोटाळ्यात, सीआयडीकडून आरोपपत्र दाखल. मुख्यमंत्र्यांनी केले ट्विट. चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांचे कोल्हापुरात भाषण सुरू असताना डोळ्यात अश्रू झाले अनावर. शरद पवार म्हणाले, चिन्ह गेल्यामुळे मला काहीही फरक पडत नाही.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
येत्या चार वर्षात लातूर मुंबई प्रवास होणार अतिजलद. एम एस आर डी सी बांधणार चारशे पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा नवीन महामार्ग, सुमारे पन्नास हजार कोटींचा होणार खर्च. इन्कम टॅक्स विभागाने काँग्रेसची बँक खाती गोठवली. प्राप्तिकर लवादाकडे धाव, बुधवारी होणार सुनावणी.
उच्च न्यायालय म्हणाले, धनगर आणि धनगड एकसारखे नाही, या दोन्ही जाती एकच असल्याचे समजून धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करून घेण्याची याचिका फेटाळली. राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाच्या अध्यक्षपदी माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांची पाच वर्षांसाठी नियुक्ती. शिक्षण आयुक्त म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यास एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठीची शिक्षक भरती लांबणीवर पडणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी Solapur ग्रामीण भागात तसेच मराठवाड्यात दररोज वेगवेगळ्या प्रकारची होत आहेत आंदोलने. म्हाडाच्या अध्यक्षपदी शिवसेनेचे उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांची मुख्यमंत्र्यांनी केली नियुक्ती. अजित पवार यांनी बारामतीमध्ये घेतला बूथ कमिटी कार्यकर्त्यांचा मेळावा. आमची वरिष्ठ भावनिक करतील, लक्ष देऊ नका अशी केली टीका. स्पाइस जेट विमान कंपनी दिवाळखोरीत निघालेल्या गो फर्स्टला विकत घेण्याच्या तयारीत. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा बिहारमध्ये. महाविकास आघाडीचे बिहारमध्ये तेजस्वी यादव यांच्याकडे असेल नेतृत्व असा अंदाज.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.